विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इतिहासामधील नववा धडा मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या नंतर मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध आपला स्वातंत्र्य संग्राम लढला होता, त्याची सर्व हकीकत या पाठामध्ये आलेली आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. इथे आपल्याला एक विधान दिलेलं आहे आणि त्याच्या संदर्भात तीन पर्याय दिले आहेत, त्यातील योग्य पर्याय निवडायचा आहे. विधान आहे, औरंगजेब या यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. पर्याय दिलेले आहेत शहाजादा अकबर, छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तर औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाने जेरीस आलेला होता, अगदी तो वैतागला होता, त्यामुळे याचं योग्य पर्याय आहे छत्रपती संभाजी महाराज. दुसरं विधान आहे, बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे. तर पर्याय आहेत संताजी व धनाजी, संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. तिसरा पर्याय आहे खंडो बल्लाळ व रुपाजी भोसले. याचं योग्य उत्तर आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण यांनी बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापून आणला होता. तिसरं विधान आहे, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्थ करणारा. गोव्याची जी लढाई झाली होती तिथे पराक्रमाची शर्थ येसाजी कंक यांनी केली होती, त्यामुळे इथे अपर्याय येसाजी कंक बरोबर आहे. दुसरा प्रश्न पाहूया, पाठात शोधून लिहा. त्यातील पहिला उपप्रश्न आहे, संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? संभाजी महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम सुरू केली होती, ती अर्धवट सोडून त्यांना माघारी फिरावं लागलं होतं. त्याचं कारण आपल्याला इथे द्यायचं आहे. तर पाहूया, मराठी मुलखाला उपद्रव देणाऱ्या सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये त्याच्याविरुद्ध मोहीम उघडली. सिद्दीच्या ताब्यातील दंडराजपुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही तोफांचा भडीमार त्यांनी केला होता आणि त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केलं, त्यामुळे संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम सोडून माघारी फिरावे लागले. अशा पद्धतीने जंजिऱ्याची मोहीम जोरदार चालू असतानाच मुघलांनी महाराष्ट्रावर आक्रमण केलं, स्वराज्यावर आक्रमण केलं आणि त्यामुळे संभाजी महाराजांना ही जंजिऱ्याची मोहीम थांबवावी लागली व माघारी फिरावं लागलं होतं. दुसरा उपप्रश्न आहे, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे का ठरवले? गोव्याचे पोर्तुगीज हे शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले. पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाह अशी हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचे ठरवले. हे जे पोर्तुगीज होते ते स्वराज्याला पहिल्यापासून त्रास देत होते आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केलं तेव्हा या पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांच्या विरुद्ध औरंगजेब बादशाहशी हातमिळवणी केली होती आणि त्यामुळे संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं.
तिसरा उपप्रश्न आहे, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? उत्तर आहे, राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी पुढील सरदारांवर सोपवली होती. एक होते रामचंद्रपंत अमात्य, दुसरे होते शंकराजी नारायण सचिव, तिसरे होते संताजी घोरपडे आणि चौथे होते धनाजी जाधव. या चार विश्वासू सरदारांवर त्यांनी स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली होती. पुढे चौथा उपप्रश्न आहे, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन कवी देवदत्त यांनी केले आहे. त्याचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. राजारामांची पत्नी ताराबाई भद्रकालीप्रमाणे कोपायमान झाली. त्यामुळे दिल्लीच्या पातशहाची औरंगजेबाची अवस्था दिनवाणी झाली. त्याचे तेज हरपले. भद्रकालीप्रमाणे पराक्रमी असणारी राजारामांची राणी ताराराणी मुघलांशी युद्ध करायला सज्ज होऊन तिने रणरागिणीचे रूप धारण केले. म्हणून मुघलांनो आता स्वतःला सांभाळा. अशा तऱ्हेने महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचं वर्णन कवी देवदत्त यांनी तत्कालीन भाषेमध्ये केलं होतं. त्याचं मराठी रूपांतर आपण इथे लिहिलेलं आहे. पुढे प्रश्न तिसरा आहे, का ते लिहा. या ठिकाणी आपल्याला कारणे द्यायची आहेत. त्यातलं पहिलं विधान आहे, औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला. याचं कारण आपल्याला द्यायचं आहे. तर मराठ्यांचे राज्य जिंकण्याच्या इराद्याने औरंगजेब दक्षिणेत आला. औरंगजेब हा उत्तरेमध्ये त्याची राजधानी होती, तिथे राज्य करत होता आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचं राज्य आपण जिंकावं अशा आशेने, अशा इराद्याने तो दक्षिणेत आला होता. परंतु संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे दीर्घकाळ प्रयत्न करूनही त्याला हे राज्य जिंकता आले नाही. त्यामुळे त्याने ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्यांकडे वळवला. हे त्याचं कारण आहे. संभाजी महाराजांचं पराक्रम आणि त्यांचं युद्ध कौशल्य यासमोर त्याचं काहीही चालत नव्हतं. त्यामुळे वैतागून त्याने इतर जी दक्षिणेतली राज्य होती ती म्हणजे आदिलशाही आणि कुतुबशाही या राज्यांना आपण जिंकून घेऊया असा विचार करून त्या राज्यांकडे तो वळला. पुढे दुसरा उपप्रश्न आहे, संभाजी महाराजांनंतर मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. संभाजी महाराजांच्या नंतर खरं तर मराठ्यांचा लढा संपायला हवा होता, पण या उलट मुघलांशी अतिशय निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. याचं कारण आपल्याला इथे द्यायचं आहे. तर औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत निर्दयपणे ठार केलं होतं. मराठ्यांच्या या छत्रपतीने स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी मराठे सज्ज झाले. संभाजी महाराजांना जरी औरंगजेबाने मारलं तरीसुद्धा संभाजी महाराजांनी आपल्या स्वाभिमान न सोडता अतिशय धीरोदात्तपणे मृत्यूचा स्वीकार केला होता आणि त्यांच्या मृत्यूतून सर्व मराठी सैन्याला खूप मोठी प्रेरणा मिळाली आणि या प्रेरणेवरच मुघलांशी निकराचा लढा देण्यासाठी ते सज्ज झाले होते. पुढे महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण का ठरवण्यात आले हे आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य जिंकण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानाला रायगडला पाठवले होते. झुल्फिकार खानाने रायगडला वेढा घातला. त्यावेळी गडावर राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई, संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई व पुत्र शाहू हे सर्व होते. हे सर्वजण त्यावेळी रायगडावरच होते. या सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे होते, कारण जर गड शत्रूच्या ताब्यात गेला तर सर्वांच्याच जीवाला धोका होता आणि यातून संपूर्ण स्वराज्यालाच धोका होता. त्यामुळे सर्वांनी एकत्र राहणे धोक्याचे आहे असा विचार झाला. कोणत्याही परिस्थितीत मुघलांना शरण जायचे नाही. राजाराम महाराजांनी वेढ्यातून बाहेर पडावे व महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण सर्वांच्या मते ठरवण्यात आले. तर अशा प्रकारे जेव्हा रायगडाला वेढा घातला गेला तेव्हा हे सर्व महत्त्वाच्या व्यक्ती राजघराण्यातील रायगडावरच होत्या आणि सर्वांच्याच जीवाला धोका होऊ नये म्हणून अशी धोरण आखण्यात आलं की राजाराम महाराज वेढ्यातून बाहेर पडतील आणि येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवला जाईल आणि यामुळे महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. या पाठातील महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण इथे पाहिलेली आहेत. तर अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.